प्रथम अभिवादन करतो. आणि आज ठिकाणी हे RPI-RKच्या शाखेमध्ये आपल्या प्रचंड बहुमताने नवीन तरुण मुली मुली काय प्रवेश करतात, हे आम्हाला फार आनंद वाटतो. आणि तुम्हाला जिथे कुठं काय सहकार्य असेल तिथे आम्ही तिथे जातीने हजर राहू, त्याची तुम्ही बिलकुल काळजी करायची नाही. कुठं अडचण असेल तिथं आम्हाला तुम्ही प्रश्न विचारायचा, तो कुठलाही असू द्या. कुणी तुम्हाला अन्याय केला, अत्याचार, कोण काय बोललं, कुठं काय फिरलं, काय झालं, कोण बोललं तर तुम्ही आम्हाला एक आमच्यापर्यंत तुम्ही द्या, आम्ही त्याला सहकार्य जरूर करू, त्याच्यावर तुम्ही चिंता करायची नाही. आणि पक्ष वाढवायचं काम हे आपण करायचं. बदलापूर शहरमध्ये हा आपला RPI-RK पक्ष हा मजबूत झालेला आहे, हे सर्वांना माहीत झालेला आहे. आपल्या लोकसभेला सुद्धा आपली ताकद वाढलेली आहे आणि इथून सुद्धा.